नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आली आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच कमेंट करून, लाईक करून मला नक्की चॅनलला सपोर्ट करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. अगं संगीता, काल ना आम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन गेलो बरं का आम्ही.
कशाला ग बाई?
काय बोलताय, नवीन महिलांना 10 दिवसात गिफ्ट भेटणार आहे म्हणून गेलो बाई आम्ही.
मग काय झालं?
मी माझ्या नंदाला पण घेऊन गेली, मी पण गेली.
काय झालं मग?
बाई गेलो बरं का, तिथं दोन मुली बसलेल्या होत्या. मग त्यांनी मोबाईल नंबर विचारला.
हां.
मग दिला मोबाईल नंबर. मग मला म्हणते, तुमचं शिक्षण किती झालं आहे? तर मी काय सांगितलं माहिती? 8.5. तर ते हसायलाच लागल्या सगळ्या बाया तिकडच्या. तर मला बोलते, 8.5 कोणतं शिक्षण आहे तुमचं?
हां.
मग मी म्हटलं, 8.5 मग जेवढं शिक्षण झालं तेवढंच सांगणार. आठवी आणि नववीची अर्धी झाले ना 8.5. आता याच्यात हसण्यासारखं काय होतं? हं?
अगं मग हसण्यासारखंच आहे ना, असं का सांगितलं तू? हां.
मी पण गंमत केली त्यांची. मग त्यांनी नंबर घेतला बरं का, मोबाईल नंबर घेतला माझा, माझ्या नंदाचा बरं का.
हां. हां.
मग आम्हाला बोलतंय की चला आता तुम्ही असं पॅन कार्ड धरा आणि उभं राहावा आणि फोटो काढू आपण.
हां.
तर मग नाही, मग गेलो बरं का आम्ही संगीता.
काढले का फोटो? हां.
मग आम्ही गेलो, बसलो. तिने उभं राहायला लावलं ना त्या बॅनरसमोर, तिथे जाऊन मी उभी राहिली.
हां.
मला म्हणते, असं पॅन कार्ड धरा तुम्ही आता. म्हटलं बरं. मी तिला म्हटलं, बाई फोटो गोरा आला पाहिजे बरं का. तर ती हसायलाच लागली. <laughs> मला म्हणते, आमच्या मोबाईलमध्ये फिल्टर नाही आहे. तिला म्हटलं, बाई मग आमच्या मोबाईलमध्ये बघ किती फिल्टर आहे, 50 प्रकारचे फिल्टर आहे. आम्हाला फोटो काढायचं ना तर असं छान आला पाहिजे फोटो, असं काळा कुळा काढू नको जसं आधार कार्डवर आलेले आहे फोटो. कसं वाटतं ते बघायला गं? छे,
हा मग काढला का चांगला फोटो?
कसला चांगला, काळा कुळाच काढला तिने, <laughs> काळा कुळाच काढला. मग माझ्या नंदाला मी बोलली, अहो कसला काय गिफ्ट भेटणार आहे म्हणे, 10 दिवसात गिफ्ट भेटणार आहे. मला काही खरं वाटत नाही. आता 10 दिवसांनी बघू कोणतं मोठं गिफ्ट येतं येते. तुला वाटतं का संगीता आपल्याला गिफ्ट भेटतील करून?
मग येणार आहे ना, मोबाईल येणार आहेत ना.
कोण बोललं मोबाईल येणार आहे?
मग
अगं काय पण त्यांनी काय केलं असेल माहिती का? मला तर असं वाटतंय ते लाडकी बहिणीचे प्रत्येक बाईला पैसे भेटताय ना, मग त्याला कोणी ऑप्शन काढले आहे की ज्यांना सर्व्हिस वगैरे आहे महिलांना, त्यांना ते भेटू नये त्याच्यासाठी त्यांनी अशी आयडिया काढली, पण ती कोणाच्या लक्षातच येत नसल.
हां. हम्म. हां. हां. हां.
बघू मग आता 10 दिवसांनी कोणतं मोठं गिफ्ट येतंय. मला तर काही विश्वास नाही आहे. गिफ्ट देणारे म्हणे.
आणि आल्यानंतर मग?
आल्यावर बघू मग कोणतं गिफ्ट येतंय, साडी येते का मोठा मोबाईल येतोय.
हां.
मला तर विश्वासच नाही आहे.